नुकतेच तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील new English school and junior college Baragaon Pimpri येथे राजश्री शाहू महाराज यांच्या स्मृतिशताब्दी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांनी गावातून भव्य अशी रॅली काढली. त्यानंतर विद्यालयाच्या शैक्षणिक वर्षाचा निकाल जाहीर करून शैक्षणिक गुणवत्ता, क्रीडा क्षेत्रात मिळवलेले नैपुण्य अशा उल्लेखनीय कामगिरीसाठी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गुणवंतांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. दिनांक 6 मे रोजी new English school and junior college Baragaon Pimpri येथे राजश्री शाहू महाराज यांच्या स्मृतिशताब्दी वर्षानिमित्त विद्यार्थ्यांची रॅली काढली. या रॅलीचे खास आकर्षण म्हणजे विद्यालयाचे शिक्षक श्री संदीप शिंदे यांनी शाहू महाराजांची वेशभूषा करत घोड्यावरती आरूढ होते. राजश्री शाहू महाराजांविषयी जनजागृती केली. तसेच विद्यालयाचा शैक्षणिक निकाल याचे देखील वाटप करण्यात आले. विद्यालय शैक्षणिक गुणवत्ता, क्रीडा क्षेत्र या कशातही कमी नसून सातत्याने विद्यालयाचे नाव जिल्हा पातळी तसेच राज्य पातळीवर झळकत आहे. याचा प्रत्यय म्हणजे जिल्ह्यामध्ये प्रथम 3, 5वा, 9वा असे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक म्हणजेच NMMS च्या परीक्षेत क्रमांक मिळवत एकूण 63 विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र झाले. तसेच विद्यालयातील मुलींची क्रिकेटची टीम राज्य पातळीवर उल्लेखनीय कामगिरी केली. अशा सर्व विद्यार्थ्यांचा गुणगौरव आज विद्यालयाच्या वतीने साने गुरुजी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री प्रवीण जोशी, सचिव श्री मिलिंद पांडे, संस्था शिक्षणाधिकारी सौ मंगला कानवडे, विद्यालयाचे प्राचार्य श्री अशोक बागुल, उपप्राचार्य श्री उदय देवनपल्ली, पर्यवेक्षिका सौ नरगिस शेख, ज्युनियर कॉलेज इन्चार्ज श्री भाऊराव गुंजाळ, शिक्षक संघाचे उपाध्यक्ष श्री विजय उगले, सिनियर कॉलेजचे प्राचार्य श्री फडताळे सर, श्री उत्तम उगले, सौ अनिता पानसरे, सौ कापसेताई, श्री बापूसाहेब उगले आदी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा करण्यात आला. विद्यालयाला नेहमी पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांच्या वतीने सहकार्य मिळत असते. म्हणजेच महामंडलेश्वर 1008 श्री दिव्यानंदजी गिरीजी महाराज यांच्या वतीने विद्यालयातील प्रांगणात पेवर ब्लॉक बसवण्यात आले. यावेळी यांचा देखील यथोचित सत्कार करण्यात आला. अध्यक्षीय मनोगतात श्री जोशी सर यांनी हे विद्यालय संस्थेच्या यशाच्या अग्रस्थानी आहे असे मनोगत व्यक्त करून पुढील वर्षी अजून नवीन रेकॉर्ड आपल्या विद्यालयातील विद्यार्थी करतील अशा शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ नरगिस शेख यांनी केले. आभार श्री भाऊराव गुंजाळ यांनी मानले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पगारे दीपमाला व स्मिता वाकचौरे मॅडम यांनी केले. SN news साठी समाधान आव्हाड.
1500 विद्यार्थ्यांपैकी फक्त 511 विद्यार्थी निवडायचे होते आणि त्या 511 विद्यार्थ्यांमध्ये आपल्या एकट्या विद्यालयाचे 63 विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र झाले आणि त्याचबरोबर 20 विद्यार्थी हे सारथी शिष्यवृत्तीसाठी पात्र झालेले आहेत. एवढेच नव्हे तर अभिमानाने सांगावे असे वाटते की पहिल्या 10 मध्ये आपल्या विद्यालयाचे प्रथम, द्वितीय, तृतीय, पाचवा आणि नववा क्रमांक मिळवणारे विद्यार्थी सुद्धा आपल्याच विद्यालयाचे आहेत.
अशा या इतिहास घडवणाऱ्या सर्व 63 NMMS शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांचा आज गुणगौरव आपण करत आहोत. या यशस्वी विद्यार्थ्यांचे कौतुक होऊन त्यांना शाबासकीची थाप मिळावी यासाठी मी सर्वप्रथम आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री प्रवीणजी जोशी सर यांना विनंती करतो.
आमच्या संस्थेचं बारगाव पिंपरी येथील हायस्कूल व ज्युनियर कॉलेज हे दरवर्षी यशाची एक एक पायरी अतिशय जोम्याने आणि जोमाने गाठत आहे. दरवर्षी मुलांना सरकारच्या स्कॉलरशिप ज्या मिळत आहेत त्याचा आकडा 2 कोटीच्या वर गेलेला आहे आणि संस्थेमध्ये सर्व शाखांमध्ये ही शाळा सर्वप्रथम आलेली आहे. याचं सर्व श्रेय प्राचार्य बागुल सर, त्यांचा सर्व स्टाफ आणि विद्यार्थ्यांना आम्ही देऊ इच्छितो, कारण या विद्यार्थ्यांनी एप्रिल मेमध्ये सुद्धा आराम केलेला नाही, खूप अभ्यास केलेला आहे. सकाळपासून इथे वर्ग सुरू होतात आणि या सर्वाची दखल महाराष्ट्र पातळीवर घेतली गेलेली आहे. आणि फक्त अभ्यासच नव्हे तर क्रीडा क्षेत्रातही उल्लेखनीय यश मिळवलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं, विद्यार्थिनींचं, मुलींचं मी जास्तीत जास्त कौतुक करेन, कारण मुलींनी खूप यश मिळवलेलं आहे. अशाच पद्धतीने कामकाज, अशाच पद्धतीने शाळेची उन्नती होत राहावी आणि शाळा एक शिखरावर पोहोचावी का जिथे सर्व काही क्षम्य ठरेल. सर्वांना खूप खूप शुभेच्छा संस्थेच्या वतीने आणि आम्हा सर्वांच्या स्टाफच्या वतीने देत आहोत. धन्यवाद.
आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने विद्यालयामध्ये गावामधून भव्य रॅली काढून विद्यालयामध्ये त्याची आम्ही या ठिकाणी सांगता केलेली आहे. आज शासनाच्या धोरणानुसार संपूर्ण राज्यभर 5वी ते 10वीपर्यंत, 11वी 12वीपर्यंतचे जे निकाल आज देण्यात आलेले आहेत, त्यानिमित्ताने सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा या ठिकाणी संस्थेच्या वतीने सन्मान करण्यात आला. त्याचसोबत आमच्या विद्यालयामध्ये यावर्षी NMMS परीक्षेमध्ये 63 विद्यार्थी आणि सारथीच्या शिष्यवृत्तीसाठी 20 विद्यार्थी असे एकूण 83 विद्यार्थी शिष्यवृत्तीस प्राप्त झाले आहेत. त्यानिमित्ताने सर्व संस्थेच्या वतीने या संपूर्ण विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. सोबतच आज निकाल वाटप झालं. निकाल वाटपातही जे पहिले प्रथम 3 विद्यार्थी आहेत त्या 3 विद्यार्थ्यांना संस्थेच्या वतीने या ठिकाणी शाबासकीची थाप देण्यात आली. खरं तर गेल्या 7 वर्षापासून आमचा NMMSचा निकाल हा जिल्ह्यामध्ये प्रथम आहे यावर्षी आणि सलग 7 वर्षापासून यावर्षी त्याचा उच्चांक असा आहे की पहिले जे काही 3 विद्यार्थी प्रथम, द्वितीय आणि तृतीय हे तीनही विद्यार्थी या विद्यालयाचे उत्तीर्ण झाले आहेत. आम्ही स्वतंत्र पॅटर्न तयार केलेला आहे. 7 वर्षापासून कोणीही या जिल्ह्यातले एकही स्कूल आमच्यापेक्षा जास्त विद्यार्थी शिष्यवृत्तीस पात्र ठरू शकली नाही आणि म्हणून आम्हाला त्याचा अभिमान आहे. पण सोबतच या ठिकाणी जे पालक आहेत, पालकांचं प्रचंड प्रमाणात आम्हाला सहकार्य मिळत असतं. दिवस दिवस मुलं आम्ही या ठिकाणी थांबवतो. विद्यार्थ्यांच्या जवळजवळ 20 टेस्ट वर्षामधून आम्ही या ठिकाणी घेतोय आणि म्हणून मी पालकांना आवाहन करेल की आमच्याकडे जो काही आम्ही पॅटर्न या ठिकाणी राबवत आहोत याचा जास्तीत जास्त पालकांनी, जिल्ह्यातील पालकांनी या ठिकाणी त्याचा जर विचार करतात, आपल्या विद्यालयामध्ये जर विद्यार्थी प्रविष्ट केले तर नक्कीच हे जे काही विद्यार्थी आहेत, अतिशय काठिण्य पातळीवरची ही परीक्षा आहे, ते काठिण्य पातळीवरच्या परीक्षेतही अतिशय चांगल्या प्रकारच्या गुणांनी आपल्या ग्रामीण भागातलं जरी विद्यालय असलं तरी पुढे पुढे भरारी घेत आहे. आणि म्हणून परिसरातील पालकांनाही मी विनंती करेल की आपण नक्कीच ह्या ज्या परीक्षा, या परीक्षांचा लाभ घ्यावा. त्याचं कारण असं आहे की 12वीपर्यंत या विद्यार्थ्यांना 1200 रुपये पर मंथ शिष्यवृत्ती मिळणार आहेच, पण त्याहीपेक्षा मी सांगेल की हे विद्यार्थी ज्या काही MPSC, UPSC किंवा स्पर्धा परीक्षा असतात, या कोणत्याच स्पर्धा परीक्षेमध्ये भविष्यात ते कधीच मागे येऊ शकणार नाही, अशा प्रकारचा त्यांचा पाया पक्का केला जातो. मी या ठिकाणी पालकांनाही धन्यवाद देईल. त्याचसोबत आज खास करून संस्थेचे पदाधिकारी आमच्या कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो.
आज आपल्या संस्थेचे अध्यक्ष प्रवीण बालचंद्र जोशी यांचा वाढदिवस आहे. आपल्या न्यूज चॅनलच्या वतीने मी त्यांना आणि त्यांना व आपल्या सर्व शिक्षकांमार्फत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तसंच सर्व यशस्वी विद्यार्थी, त्यांचे शिक्षक, त्यांचे पालक या सर्वांचं संस्थेच्या वतीने व इतर ब्रांचेसच्या शिक्षकांच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो.